सोलापुरामध्ये खोदकाम करताना अर्धा किलो सोनं असलेला हंडा सापडला. तो विक्री करायचा अशी बतावणी करून त्या बदल्यात दोन लाख रुपये स्क्रॅप दुकानांकडून घेतले आणि तो व्यवहार केला. सराफाकडे ते दागिने खोटे असल्याचे निदर्शनास आल्याने फसवणूक झाल्याची तक्रार दुकानदार सुभाष विठ्ठल ननवरे, वय वर्ष चोपन्न, राहणार माशालवस्ती, विजापूर रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्याने दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की जुळे सोलापुरातील ग्रोबिनश्री मंगल कार्यालय परिसरात जय संतोषी मा या नावाने फिर्यादीचे स्क्रॅपचे दुकान आहे. पंचवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी तरुण त्यांच्या दुकानात आला. त्यांनी मजूर म्हणून काम करत असल्याचे सांगून स्क्रॅप विकायचे असे फिर्यादीला सांगितले. त्याने फिर्यादीचा मोबाईल नंबर घेऊन सत्तावीस जानेवारी रोजी त्यावर फोन केला. त्यानंतर तो मजूर आणखी एका दोघे जण असे फिर्यादीच्या दुकानात आले. त्यांनी आम्ही राजस्थानातून आलो आहोत, येथे मजूर म्हणून खोदकायचे काम करत असतो. जुळे solapur डीमार्ट परिसरात खोदायचे काम करीत असताना हंडा सापडला आहे असं सांगत त्यात अर्धा किलो सोने चांदी असल्याचे फिर्यादीत सांगितले. त्यानंतर फिर्यादीने अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी त्या तरुणाला फोन आला. त्यांनी तातडीने दोन लाख रुपये घेऊन येण्यास सांगितले. त्याप्रमाणे फिर्यादीने दोन लाख रुपये घेऊन तरुणाने थांबवलेल्या ठिकाणी गेले. तेथे त्यांनी सोने असलेली पिशवी फिर्यादीच्या हातात दिली आणि पैसे घेऊन तिथून निघून गेले. या प्रकरणी अधिक तपास फौजदार गायकवाड करीत असून दुसऱ्या दिवशी फिर्यादीने सराफाकडे जाऊन सोने तपासले असता ते बनावट झाल्याचे स्पष्ट झाले. यानंतर फिर्यादीने पोलिसात धाव घेऊन दोघांकडील आपली फसवणूक झाल्याची तक्रार नोंदवली.